बाबा जारी
या रे, या इकडे इकडे
अरे दादा,
<laughs> किती आणल्या?
आता पाच होते, तीन दिले.
पाच होते, गेले काय? तीन दिले. आज बाबाची गिराईक म्हणजे आलत आणि मी पण हुकलो होतो,
मग हिरो का नेला नाही.
मी पण हुकलो होतो ना, पण दुसरा गेला घेऊन.
हा, ते गेला घेऊन.
किती आज सगळं संपलं? चालू आहे काय?
हे दोन राहिले.
लई जण अरे कोण देत नाही रे हरी.
अबे, हे दोन राहिले.
असं आहे का? ह्या दोन आहेत का?
काय आहेत ना आपण, मी आहे ना इथं.
चालू आहे, चालू आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ह्या जोडीची काय सांगितली? चला
त्यांचे सांगायला नव्वद हजार.
सांगायला नव्वद हजार आहे. हा, काय कामाला गॅरंटी बिरंटी?
कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला गॅरंटी. सांगायला नव्वद हजार आहे. दाताला दाताला चार चार आहे, बघू शकता.
दाताला चार चार.
एक नंबर अशी बैल जोड आहे. शे- शेती कामाला फुल चालू आहे. आणि किंमत काय सांगितली म्हणले?
नव्वद हजार.
नव्वद हजार सांगितली. देण्या घेण्याचा व्यवहार झाले हो, कमी जास्त होईन.
कमी जादा होईल ना.
तर ठीक आहे, तुमचा संपर्क नंबर द्या.
चौऱ्याण्णव एकवीस एकोणतीस पंच्याहत्तर वीस.
हम्म हम्म तर संपर्क नंबर दिला.
विष्णू घुगरे, विष्णू घुगरे, कोरडगाव.
हा, कोरडगावचे इथं त्यांना कॉल नंबर दिला, आपण संपर्क करा. एक नंबर अशी जोड आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. तर मंडळी इथं व्यवहार चालू आहे. आपले बाळू खवले, हा बाळू खवले यांचा व्यवहार चालू आहे.
बाळू खोले.
आणि हे हरिभाऊ यांचा आजचा बोधेगावचा व्यवहार चालू आहे.
हरी भाऊ.
आणि जोड कोणती खरेदी करणार आहेत?
ही जोड खरेदी आहे.
ही जोड खरेदी दे. किती सांगितले?
अरे येडं भूक नाही का रे?
काही बावला टेकर तू.
बावळट म्हणणार तो.
चला ठीक आहे, व्यवहार
हाय द्यायचे का? चल जाऊन दे, मी एका मिनिटात सौदा करू. जाऊन दे, सगळा पसार सोडून दे.
बोला तुमचं.
ती इथं म्हणलाय ना, तुम्ही इथं म्हणले, जाऊन दे, ह्या पैशाला देऊन टाका, करून टाका या.
हा हा म्हणजे
हा, मग आता काय आहे?
हे नाही मी त्या त्याला म्हणलं जाऊ दे इथं.
हा नाही घ्या, दोघाला चांगलं आहे, दोघाला चांगलं आहे. कारण तिथं आणि इथं म्हणलं का मग त्याच्या जर थोडं हे होतं, तुम्हाला सुईचं होईल, त्याला सुईचं होईल, करून टाका या पार.
नाही बघा तुमच्या
ठीक आहे, व्यवहार चालू आहे त्यांचा.
नाही फक्त घ्या करून, जाऊन दे, मरून द्या, मी त्याला काहीच म्हणणार नाही.
आता काय माहित काय होतं बघू.
कारण विषय का आपल्याला मोडून पेरायचं म्हणलं द्यायचंय.
बैल पण एक नंबर आहेत, मागितलीत.
पटतंय.
काय नको नको म्हणू, गडी चांगला आहे आपला आहे. घ्या करून, घ्या का बाबा, नको नोट घेऊ माग, घे घेऊन टाक चल.
करणार बाबा आपलेच.
बरं ठीक आहे,
काही करणार आपले काय?
ठीक आहे, ठीक आहे. बाबा काय चाललं होतं व्यवहाराचं? कसं कसं होतं?
ते म्हणले पंचवीस हारला घ्या, मेलं चोवीस हारला दोघं यावर करून टाका, सगळ्यात सोप.
हां असं ठीक आहे, चालू आहे त्यांचं.
नाही नको.
बघा होतोय का नाही आपण बघू. तर दाखला आजचा बोधेगावचा व्यवहार कसा पण चालतोय.
कारण कसं आहे आपल्याला तो गडी सरळ आहे म्हणून आपण सरळ बोललो होय त्यांना.
बाळू मग अशी नाही पण नको आपल्याला.
आणि मग शाना नाही आपण उघडं बोलणारे माणसं आहे.
तर ठीक आहे, धन्यवाद. जा हरी, घेतली काय जोड?
ऐक ना मग.
कस काय बोधेगावचा बैल बाजार आजचा?
बरं घे इकडं चल,
बैल बघण्यासाठी आलते, जोड खरेदी करण्यासाठी?
ती इकडं नोट चल, इकडं नोट
असं आहे का? घेतली काय?
फक्त
नाही का? बघण्यासाठी चालते का? बरं ठीक आहे, बघा बघण्यासाठी येतात बोधेगावच्या बैल बाजार
बघायला रे.
बाजार.
भरपूर भरलाय आजचा, बघू शकता तुम्ही.
बाजार गार येते.
लय जवळ आलं का हजार पाचशेसाठी मग माणूस ठेवावा लागतो.